नमस्कार मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या हप्त्यामध्ये एक सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आलं आहे की शिक्षकांना आता टी ई टी पास कर करावी लागणार आहे. कारण दोन हजार तेरामध्ये शालेय शिक्षण विभागाने एक आदेश काढला होता की शिक जर तुम्हाला जर शिक्षक बनायचं असेल तर तुम्हाला टी ई टी पास करावी लागणार आहे. त्यानंतर हा जो विषय होता की जर सेवेत याय यायचं असेल तर टी ई टी देणं आवश्यक आहे, परंतु जे ऑलरेडी म्हणजे पूर्वीचं जे सेवेमध्ये आहेत म्हणजे शिक्षक बनले आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा शिक्षण विभागाने दोन वर्षाची मुदत दिली होती की दोन वर्षामध्ये तुम्हाला टी ई टी पास करावी करायची आहे. तर याच्या विरोधामध्ये काही शिक्षक लोक आपल्या आपल्या हायकोर्टामध्ये गेले होते. त्या हायकोर्टामध्ये हायकोर्टाचा जेव्हा निकाल आला की हायकोर्टानं असं म्हटलं होतं की तुम्हाला सुद्धा दोन वर्षामध्ये ती टी ई टी पास करावी करायची आहे. मग या विरोधामध्ये हायकोर्टाच्या विरोधामध्ये काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. मग सुप्रीम कोर्टाचा आता मागच्या हप्त्यामध्ये जो एक जजमेंट आला एकशे दहा पेजेसचा, त्या जजमेंटमध्ये असं म्हटलं आहे की जर सेवे आता त्याच्यामध्ये दोन भाग आहेत, आठमध्ये दोन महत्वाचे भाग आहेत, त्याच्यामध्ये दोनशे सत सोळा आणि दोनशे सतरा. आता दोनशे सोळामध्ये काय म्हटलं आहे, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं असं स्पष्ट म्हटलं आहे की ज्या शिक्षकांना सेवेची पाच वर्ष बाकी आहेत त्यांना ते टी ई टी देणे बंधनकारक नाही, परंतु मात्र त्यांना जर प्रमोशन घ्यायचं असेल तर त्या प्रमोशनसाठी टी ई टी पास करायची आहे. म्हणजे विदाऊट टी ई टी शिवाय तुम्हाला प्रमोशन मिळणार नाही. कुणाला, ज्या शिक्षकांना पाच वर्ष बाकी आहेत. त्यानंतर बघा की दोनशे सतरा मध्ये काय म्हटलं आहे की जे आर टी I दोन दोन हजार नऊच्या अगोदर म्हणजे आर टी I कायदा दोन हजार नऊ मध्ये लागू झाला, त्या दोन हजार नऊच्या अगोदर जे शिक्षक होते त्या शिक्षकांना सुद्धा त्या टी ई टी देणे बंधनकारक आहे. मग त्यांच्या सेवेला जर पाच वर्ष जर बाकी पाच वर्षापेक्षा जर जास्त कालावधी जर बाकी असेल अशा शिक्षकांना ते दोन वर्षामध्ये ते टी ई टी पास करून द्यायचे आहे. म्हणजे हे स्पष्ट नमूद आहे, हे स्पष्ट नमूद आहे शिक्षक मित्रांनो, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. काही शिक्षकांच्या मनात अशी शंका होती की आम्ही दोन हजार नऊच्या अगोदरची आम्हाला जॉईनिंग आहे तर आम्हाला ती टी ई टी लागू होणार नाही. मग हा संभ्रम आहे शिक्षकांना, तो आता दूर करा, कारण त्या दोनशे सतरामध्ये स्पष्ट मधले आहे, दोनशे सोळा आणि दोनशे सतरामध्ये स्पष्ट मधले आहे की दोन हजार नऊच्या जरी अगोदर जरी तुमची जॉईनिंग असेल आणि तुमच्या सेवेला जर पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी जर बाकी असेल तर तुम्हाला टी ई टी देणं बंधनकारक आहे आणि ती दोन वर्षामध्ये तुम्हाला टी ई टी पास करून द्यायची आहे. अन्यथा जर असं जर केलं नाही किंवा टी ई टी पास करून जर दिली नाही किंवा टी ई टी पास झाली नाही तर तुम्हाला सक्तीने निवृत्ती देण्यात येईल आणि निवृत्ती दिल्याच्या नंतर तुम्हाला जे काही तुमचे जे भत्ते आहेत किंवा जो काही लाभ आहे निवृत्ती वेतनाचा जो जो काही लाभ आहे तो तुम्हाला मिळतील, परंतु तुम्हाला मात्र सेवेत राहता येणार नाही. आणि जे ऑलरेडी पाच वर्षाचे म्हणजे ज्यांना पाच वर्षे बाकी आहे त्यांना मात्र त्या टीईटीतून सूट दिली आहे, परंतु प्रमोशनसाठी मात्र सूट दिलेली नाही. प्रमोशनसाठी तुम्हाला टीईटी देऊन देणं बंधनकारक आहे. आता या निर्णयाच्या विरोध म्हणजे या निर्णयाच्या विरोधामध्ये काही शिक्षक संघटना आहे त्या शिक्षण मंत्र्यापर्यंत गेल्या होत्या की त्यांनी एक मानक पास म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये सूट देण्यात यावी, परंतु अजूनही शिक्षण मंत्र्यांनी त्याच्यावर अजून काही कारवाई केलेली नाही. यानंतर आता बघा की आता सगळ्यांचं लक्ष शालेय शिक्षण विभागाकडे लागलेलं आहे की शालेय शिक्षण विभाग याच्यामध्ये काय निर्णय घेणार आहे. तर बघा की शालेय शिक्षण विभागाचे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असं म्हटलं आहे की हा जो आदेश आहे या आदेशाचा अभ्यास करून त्यावर आता शासनाकडून मार्गदर्शन मागवलं जाणार आहे. म्हणजे शासनाकडून मार्गदर्शन आल्याच्या नंतर लगेच कारवाईला सुरू होणार आहे, कारवाई सुरू होणार आहे. मित्रांनो बघा, जो आता फक्त शालेय म्हणजे शासनाच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, ते आता मार्गदर्शन शालेय शिक्षण विभागानं मागविलेलं आहे. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर टीईटी संदर्भात येणारे सगळे विषय या ठिकाणी आता मांडले जाणार आहेत. टीईटी कशी पास करायची, त्याच्यासाठी कुठला पेपर द्यायचा असतो, किती पेपर असतात, त्याच्यासाठी कुठले नोट्स वापरायचे, हे सगळी माहिती आपल्या म्हणजे येणाऱ्या ज्या सगळ्या टीईटीच्या ज्या घडामोडी आहेत ते आपल्या चॅनलवर आपण मांडणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही नव या चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.